केळी व्यापाऱ्याचे ऑफिस फोडून रोख रक्कम चोरून नेणाऱ्या चोरट्याला कोतवाली पोलिसांनी अवघ्या दोन तासात मुद्देमालासह ताब्यात घेत अटक केली. चंद्रकांत दिगंबर इंगळे असे अटक केलेल्या चोरट्याचे नाव असून त्याच्याविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सागर मिलिंद गायकवाड हे केळी गोडाऊनचे ऑफिस बंद करून मार्केटला गेले असता त्यांचे ऑफिस फोडून अज्ञात चोरट्याने गल्ल्यातील एक लाख दहा हजार रुपये चोरून नेले होते. या संदर्भात त्यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. या गुन्ह्यासंदर्भात तपास करत असताना कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना गोपनीय माहिती मिळाली की सदरचा गुन्हा हा फिर्यादीकडे काही दिवसापूर्वी काम सोडून गेलेल्या कामगाराने केल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे गुन्हे शोध पथकाने काम सोडून गेलेला कामगार चंद्रकांत दिगंबर इंगळे याचा शोध घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता प्रथम त्याने मला काही एक माहीत नाही असे सांगितले. त्यानंतर पोलिसी खाक्या दाखवताच त्याने सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली आणि लपवून ठेवलेले एक लाख दहा हजार रुपये पंचासमक्ष काढून दिले आहेत. या गुन्ह्याचा पुढील तपास योगेश कवाष्टे हे करत आहेत. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण पाटील आणि गुन्हे शोध पथकाचे योगेश भिंगारदिवे, गणेश धोत्रे, सूर्यकांत डाके, विक्रम वाघमारे, अविनाश वाघचौरे, सलीम शेख, अभय कदम, अमोल गाडे, सतीश शिंदे, सुजय हिवाळे, दीपक रोहकले, तानाजी पवार यांनी केली.